दादरमधील कबूतरखाना बंद आहे. इमारतीच्या गच्चीवर कबुतरांना खाद्य दिलं जात आहे. काही लोक इमारतीवर कबुतरांना दाणे टाकतायत. कबूतरखान्यांना बंदी, स्थानिकांनी गच्चीवर दाणापाणी सुरू केलेले आहे. दादरमधील कबूतरखाना बंद करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिलेत. यावर कबूतरखान्याजवळ आंदोलनही झालं होतं. मात्र सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवला. महापालिकेनं पुन्हा कबूतरखान्यावर ताडपत्री टाकली. आता या परिसरात असलेल्या इमारतीवरील गच्चीवर काही लोक कबुतरांना दाणे टाकत असल्याचं दिसत आहे. त्यामुळे कबूतरखान्यावर बंदी घालून काही उपयोग होत नसल्याचंही दिसत आहे. तर या ठिकाणचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
न्यायालयाच्या निर्देशानुसार दादरचा कबूतरखाना बंद करण्याचं सांगण्यात आलेलं आहे आणि त्या दृष्टीने मुंबई महापालिकेनं या कबूतरखान्याच्या तिथे एक ताडपत्री टाकून तात्पुरता कबुतरांना पायबंद घातलेला आहे. परंतु जे कबूतर आहेत ते या ठिकाणीच असल्याचं पाहायला मिळते. बाजूच्या ज्या इमारती आहेत त्या इमारतीवर किंवा झाडावर हे कबूतर जात आहेत. परंतु सर्वात धक्कादायक बाब म्हणजे इमारतीचे जे टेरेस आहे त्या टेरेसवर अजूनही काही लोक या कबुतरांना धान्य देत असल्याचं पाहायला मिळते आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ दर तास दोन तासाला या कबुतरांना धान्य देत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे. त्यामुळे ही कबुतरांची संख्या तर कमी होतच नाहीये, परंतु न्यायालयानं जे निर्देश दिलेले आहे त्या निर्देशाचं पालन सुद्धा या ठिकाणी होत नसल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे या परिसरातले जे नागरिक आहेत त्यांच्या आरोग्यावर याचा परिणाम होत असल्याचं पाहायला मिळते आहे. उद्या याबाबत उच्च न्यायालयात सुनावणी सुद्धा होणार आहे आणि हीच बाब आता स्थानिक लोक जे आहेत, नागरिक जे आहेत, रहिवासी आहेत ते न्यायालयाच्या निदर्शनास आणून देतील की कबूतरखाना तर बंद केलेला आहे महापालिकेनं, त्या ठिकाणी पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे, परंतु ती लोक जे आहेत जे इमारतीच्या टेरेसवर कबुतरांना दाणे खायला देत असल्यामुळे कबुतरांचा कसा पायबंद होईल हा सुद्धा मोठा प्रश्नच आहे. Video journalist Sunny Saha, Manoj Kulkarni, Zee Media, Mumbai.